आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही चॅनलला आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेचं बारा बारा मे दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस निकालाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण ह्या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र येत्या दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळ हे संकेतस्थळ पूर्ण संकेतस्थळ Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक आपल्याला पाहायला मिळणार. तिथून सर्व आपण तिथून निकाल पाहू शकता. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र येत्या दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस प्रवेश परीक्षेस प्रवेश झालेल्या सर्व विद्यार्थ्यांस विषयन्याय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होतील. सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येतील. तसेच एच टी टी प्रमाण Maharashtra board dot in in school log in ह्या संकेतस्थळावर शाळांना एकत्रित निकाल व इतर सांख्यिकी माहिती उपलब्ध होईल. गुणपडताळणी व छाया छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. यासोबत ऑनलाईन प पद्धतीने शुल्क debit card, credit card, U P I, net banking याद्वारे कर भरता येईल. मार्च फेब्रुवारी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यास प्रथम उत्तरपत्रिका छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायापत्र मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामकाजाच्या पाच दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विविध नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करावयाचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र येत्या दहावी परीक्षेस सर्व विषयासह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या प्र विद्यार्थ्यांसाठी लगतच्या तीन संधी जून जुलै दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, जून जुलै दोन हजार सव्वीस श्रेणी गुण सुधार क्लास इम्प्रूव्हमेंट सेम या योजनेअंतर्गत उपलब्ध राहील. जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी श्रेणीनुसार खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुरुवार दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीसपासून मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहेत. त्याचबाबतचे परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. देविदास कुलाल, सचिव, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक बारा मे दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे.